एकदम पौष्टिक, स्वादिष्ट आणि पारंपरिक पद्धतीची खपली गव्हाची खीर. आज गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी खपली गव्हाची खीर बनवायची होती. त्यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी आणि एक ग्लास दूध गरम करत ठेवलं. गहू मी अगोदरच गरम पाण्यामध्ये भिजवले होते. आता ते याच्यामध्ये शिजायला घातले. कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्यांमध्येच लगेच शिजतात. कुकरला गहू शिजवून घेतले की खीर पटकन तयार होते आणि गहू चांगले शिजल्यामुळे खीर खायला पण छान लागते. हे गहू एकदम छान असे शिजलेत, एकदम मऊ शिजलेत सगळे गहू, त्यामुळे खीर पण एकजीव होते. आता हे सुरुवातीला थोडं तूप घालून घेतलंय. तुपामध्ये हे ड्रायफ्रूट सगळे भाजून घ्यायचे. ओल्या खोबऱ्याचे तुकडे, आणि आता याच्यामध्ये हे शिजवून घेतलेले गहू घालायचे. हे असं तुपामध्ये परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक चमचा सुंठ पावडर घालायची, एक चमचा वेलची पावडर घालायची, आणि हा किसलेला गूळ घालायचा. गूळ घातला की याला पाणी सुटतं. एकदम पौष्टिक स्वादिष्ट अशी खपली गव्हाची खीर तयार झाली आहे. आवडली तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.